नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पोलिसांना कायमस्वरूपी घरं मिळवून देण्यासाठी सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबईत अत्याधुनिक क्रूड डिस्टिलेशन युनिटचं पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते लोकार्पण. वार्षिक एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची बचत अपेक्षित. भारतीय मुस्लिम बांधव कधीही इसिसच्या जाळ्यात अडकणार नाहीत, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांना दृढ विश्वास. देशात रोजगार संधी आणि कौशल्य विकासासाठीच्या धोरणांवर अर्थतज्ज्ञांनी लक्ष केंद्रित करावं, राष्ट्रपतींची सूचना. जेटली यांच्यावरच्या आरोपांप्रकरणी केजरीवाल यांनी माफी मागावी, भाजपाची मागणी. केजरीवाल यांचा माफी मागायला नकार. आणि राज्यात दोन वेगवेगळ्या रस्ते अपघातात चार जण ठार तर दहा जण जखमी. आता सविस्तर वृत्त. पोलिसांना कायमस्वरूपी घरं मिळवून देण्यासाठी सरकार सर्व प्रकारे मदत करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत नव्या पोलीस आयुक्त कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई पोलीस सेवा लवकरच अत्याधुनिक होणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. येत्या वर्षभरात संपूर्ण मुंबई शहरात सीसीटीव्ही कॅमेरे लावले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या नव्या इमारतीतल्या पाचव्या मजल्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठीचा नियंत्रण कक्ष असणार आहे. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, खासदार अरविंद सावंत, मुंबईचे पोलीस आयुक्त अहमद जावेद उपस्थित होते. भारत पेट्रोलियमच्या मुंबई रिफायनरीमध्ये खनिज तेल शुद्ध करणाऱ्या अत्याधुनिक क्रूड डिस्टिलेशन युनिटचं आज पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. या संयंत्रामुळे पर्यावरण अधिक स्वच्छ राखायला आणि ऊर्जेचा प्रभावी वापर करून इंधन बचत करायला मदत मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार गजानन कीर्तीकर, किरीट सोमय्या, अरविंद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सुमारे एक हजार चारशे एकोणीस कोटी रुपये खर्चानं वार्षिक सहा दशलक्ष टन शुद्धीकरणाची क्षमता असलेलं हे संयंत्र जुन्या संयंत्राच्या जागी प्रस्थापित करण्यात आलं आहे. त्यामुळे सल्फर डायऑक्साईड वायूच्या उत्सर्जनात घट होईल. परिणामी तीस टक्के इंधन बचतीमुळे दरवर्षी सुमारे एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची बचत होण्याची अपेक्षा आहे.
एन आय ए अर्थात राष्ट्रीय तपास संस्था आंतरराष्ट्रीय तपास संस्थांच्या तोडीची असून देशात अनेक दहशतवादी गुन्ह्यांची उकल करण्यात या संस्थेनं महत्त्वाची भूमिका बजावल्याची प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. आज नवी दिल्ली इथं राष्ट्रीय तपास संस्थेच्या विस्तारित संकुलाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादी हल्ल्यांचा तपास करणं अतिशय अवघड असूनही या तपास संस्थेनं सहा वर्षात शंभरहून अधिक प्रकरणांची उकल केली असं त्यांनी सांगितलं. आगामी काळात दहशतवादावर पूर्णपणे नियंत्रण ठेवणं शक्य होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेच्या प्रभावाखाली देशातले मुस्लिम बांधव कधीही येणार नाहीत असा दृढ विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला आहे. ते काल लखनौ इथं मौलाना आझाद राष्ट्रीय उर्दू विद्यापीठाच्या चर्चासत्रात बोलत होते. ज्या तरुणांना आय एसमध्ये दाखल व्हावंसं वाटत होतं त्यांच्या पालकांनी आपली भेट घेतली आणि या समस्येला आळा घालण्याची मागणी केली. या पालकांमधली ही चिंता केवळ त्यांच्या मुलांच्याच नव्हे तर मातृभूमीच्या कल्याणाविषयी असलेली बांधिलकी दाखवून देतं असं ते म्हणाले. दहशतवाद, नक्षलवाद, अस्थिरता या समस्यांचं उच्चाटन करण्यासाठी शिक्षण अत्यंत महत्त्वाचं असून त्यामुळे कट्टरतावादही संपुष्टात येईल असं त्यांनी सांगितलं. देशात रोजगाराच्या संधी आणि कौशल्य विकासात वाढ करण्यासाठीच्या धोरणांवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अर्थतज्ज्ञांना केलं आहे. हैदराबाद इथं काल भारतीय आर्थिक संघटनेच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. समाजातल्या सर्वांसाठी समान संधी निर्माण केल्याशिवाय सर्वसमावेशक विकास शक्य नाही असं मुखर्जी म्हणाले. सामाजिक न्यायासोबत समतोल विकास दर ही काळाची गरज आहे, त्यामुळे समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येकाला समान संधी मिळायला हव्यात याची काळजी धोरणकर्त्यांनी घ्यायला हवी असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यावेळी म्हणाले. डीडीसीए अर्थात दिल्ली क्रिकेट संघटनेच्या कथित गैरव्यवहारासंदर्भात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याविरोधात खोटे आरोप केल्याबद्दल दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी माफी मागावी अशी मागणी भाजपानं केली आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी दिल्ली सरकारनं नियुक्त केलेल्या तीन सदस्यीय समितीच्या अहवालात जेटली यांच्या नावाचा उल्लेख केला नाही, यावरून हे आरोप खोटे असल्याचं सिद्ध होत आहे असं भाजपाचे प्रवक्ते एम जे अकबर यांनी काल दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत सांगितलं. केजरीवाल यांनी न्यायालयात जाऊन त्यांच्याविरोधातल्या बदनामीच्या खटल्यात याची कबुली दिली पाहिजे अशी मागणी अकबर यांनी केली. आम आदमी पक्षाबरोबरच काँग्रेस पक्षानंही देशाची माफी मागावी असं भाजपाचे सचिव श्रीकांत शर्मा यांनी म्हटलंय. डीडीसीए प्रकरणी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची माफी मागणार नाही अशी भूमिका दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी घेतली आहे. या अहवालात कुणालाही क्लीन चिट दिली नसल्याचं केजरीवाल यांनी म्हटलं आहे.
अखिल भारतीय काँग्रेसचा आज एकशे एकतीसावा वर्धापन दिन. त्यानिमित्त राज्यासह देशभरात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. दिल्लीत काँग्रेस मुख्यालयात अध्यक्ष सोनिया गांधी यांनी पक्षाचा झेंडा फडकावला. पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, ज्येष्ठ नेते सलमान खुर्शीद, आनंद शर्मा, शीला दीक्षित, मनीष तिवारी, गुलाम नबी आझाद यावेळी उपस्थित होते. मुंबईतही काँग्रेस स्थापना दिनानिमित्त टिळक भवन इथं विशेष कार्यक्रम झाला. यावेळी प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसचा आज एकशे एकतीसावा स्थापना दिवस. मात्र त्यानिमित्त पक्षाच्या मुंबई विभागानं प्रसिद्ध केलेल्या लेखानं खळबळ उडवून दिली आहे. माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी काश्मीर, चीन, तिबेट प्रश्न चुकीच्या पद्धतीनं हाताळल्याची टीका या लेखात करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय धोरणांबद्दल नेहरू यांनी माजी गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची मतं ऐकायला हवी होती असं या लेखात म्हटलं आहे. पंधरा डिसेंबरला पटेलांची पुण्यतिथी होती. त्यानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी काँग्रेस दर्शन या मासिकाच्या या महिन्याच्या हिंदी आवृत्तीत लेखकाचं नाव न देता हा लेख प्रसिद्ध करण्यात आला आहे. मुंबई प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष संजय निरुपम या मासिकाचे संपादक आहेत. आपण मासिकाच्या रोजच्या कामात सहभागी नसल्यामुळे या लेखाविषयी अनभिज्ञ होतो आणि त्यातल्या मतांशी सहमत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. ही चूक सुधारली जाईल असंही ते म्हणाले. नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. या नूतन वर्षात करायचे अनेकानेक संकल्प सर्वांच्या मनात येत आहेत. यापूर्वी एक नजर सरत्या वर्षावरही टाकणं गरजेचं आहे.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर,
दोन हजार पंधरा मधल्या महत्त्वाच्या घडामोडी,
ऐतिहासिक घटनांचे पडसाद,
राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आर्थिक घडामोडी,
विविध क्षेत्रातले पुरस्कार, सन्मान.
क्रीडा क्षेत्रावरचा दृष्टिक्षेप, सरत्या वर्षातल्या या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित विशेष कार्यक्रम.
दृष्टिक्षेप सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
प्रसारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
पुनर्प्रसारण एक जानेवारी दोन हजार सोळा सकाळी नऊ ते दहा आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
शेतकरी आत्महत्या हा राजकीय नाही तर सामाजिक आर्थिक मुद्दा आहे असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. ते काल अमरावती इथं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या एका कार्यक्रमात बोलत होते. शेतकऱ्यांच्या आत्महत्या पूर्णपणे थांबणं हीच डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं गडकरी म्हणाले. कृषी उत्पादन वाढवण्यासाठी कृषी क्षेत्रात नवनवीन प्रयोग आणि आधुनिक पद्धतींना प्रोत्साहन द्यायला हवं असं मत त्यांनी व्यक्त केलं. उत्तम जातीच्या बियाणांचा पुरवठाही शेतकऱ्यांना व्हायला हवा, यासाठी कृषी विद्यापीठांनी संशोधनात वाढ करावी असं गडकरी म्हणाले. शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अरुण शेळके, खासदार आनंदराव अडसूळ, पालकमंत्री प्रवीण पोटे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दुष्काळी स्थितीवर मात करताना परभणीतल्या सुरपिंपरी इथल्या शेतकऱ्यानं आपल्या तीन एकर शेतात योग्य नियोजनातून पपईचं विक्रमी उत्पादन घेतलं आहे.
पारंपरिक पिकांना लागणारं पाणी आणि उत्पादनाची शाश्वती नाही, अशा स्थितीत सुरपिंपरी इथले शेतकरी विलास बाबर यांनी पपईच्या शेतीचा मार्ग निवडला. दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याची कमतरता तर होतीच, अशाही स्थितीत पाण्याचं ठिबक सिंचनाद्वारे योग्य नियोजन करत त्यांनी आपल्या तीन एकर शेतीत पपईची लागवड केली. तैवान सातशे शहाऐंशी या जातीच्या रोपांची त्यांनी आठ बाय सहा फुटावर लागवड केली.
सलग तीन वर्ष झाला दुष्काळ आहे मराठवाड्यामध्ये. पाखराला प्यायला सुद्धा पाणी नाही अशी परिस्थिती आहे. एवढ्या परिस्थितीतून सुद्धा आम्ही हा बाग जोपासलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून पपईच्या उत्पादनाला सुरुवात झाली असून त्यांनी आजपर्यंत साठ टन पपई विकली आहे. दिल्ली, मुंबई, हैदराबाद आदी ठिकाणच्या बाजारपेठेत त्यांनी आपला माल पोहोचवला. सुरुवातीला त्यांना साडे चौदा रुपये प्रति किलो याप्रमाणे चांगला भाव मिळाला.
लेकराला प्यायला पाणी देईन झालो पण बागेला पाणी द्यायलोत, परंतु एवढा सगळा मेहनत करून टंचाईच्या परिस्थितीमध्ये बाग तयार करून देखील बाजारामध्ये ह्या मालाला जेवढ्या पाहिजे त्या किंमत काही मिळायला तयार नाही.
खताची योग्य मात्रा, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आणि ठिबक सिंचनाद्वारे पाण्याचं नियोजन, त्याचबरोबर शेणखताचा वापर यामुळे त्यांना पपईचं भरघोस उत्पादन मिळालं आहे. दुष्काळात पारंपरिक शेतीला या तरुण शेतकऱ्यांनी शोधलेला उपाय परिसरातील शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरतोय.
नागपुरातल्या सरस्वती विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा काल शाळेच्या प्रांगणात झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः या शाळेचे माजी विद्यार्थी असून यावेळी त्यांच्या हस्ते शाळेच्या पाच माजी विद्यार्थ्यांचा सरस्वती रत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. शाळा खऱ्या अर्थानं संस्कार केंद्र आहेत याची प्रचिती major general Ajit Gadre, G Jayaraman, doctor M Soumya Narayanan, Nagraj Sharma आणि डॉक्टर रामचंद्रन नटराजन यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात उत्तम कामगिरी करून दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. गडचिरोलीत जिल्हा प्रशासनानं नुकत्याच लोकार्पण केलेल्या खुल्या कारागृहात सध्या नऊ कैदी वास्तव्यास असून यात पंच्याहत्तर खुल्या कैद्यांची व्यवस्था करण्यात येणार आहे. राज्यातलं हे पाचवं खुलं कारागृह असून पाचशे कैदी सामावण्याची क्षमता या कारागृहात आहे. या कारागृहात साडेचारशे पुरुष तर पन्नास महिला कैद्यांचा समावेश असेल. कारागृहासाठी लागणाऱ्या सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल असं आश्वासन गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी दिलं.
हे कारागृह सुरू होत असताना अनेक अडचणी होत्या. नक्षल ठेवले तर तिथं सुरक्षेच्या पण अडचणी होत्या आणि त्या मोठ्या चौक्या उभा करणं तिथं आवश्यक होतं. परंतु सध्या ते खुले कारागृह म्हणून सुरू केलं आहे आणि ते कारागृह सुरू करत असताना तिथे ज्या अडचणी येतील त्या अडचणींच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मदत करणार आहोत. आणि भविष्य काळामध्ये तिथं सर्व प्रकारचे कैदी हे राहण्यासाठी आवश्यक ती सर्व जी सुरक्षा आहे ती सुद्धा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहणार आहोत.
कैवल्यधाम योग इन्स्टिट्यूटतर्फे लोणावळा इथं योग परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आयुषचे मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते या परिषदेचं काल उद्घाटन झालं. या परिषदेला देशभरातून पंधरा राज्यातले जवळपास सातशे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तसंच बारा देशांचे प्रतिनिधीही सहभागी झाले आहेत. तीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत विविध क्षेत्रातले तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यात ग्रामीण भागात अनेक गावांमध्ये जलस्वराज्य योजनेची कामं अपूर्ण असल्यामुळे या गावांचं पाणी संकट कायम आहे. या योजना तातडीनं पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या खुटपुरी, मांडका, हिवरा बुद्रुक, जळका भडंग या गावात जलस्वराज्य योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या, नळ जोडण्या देखील करण्यात आल्या. मात्र आठ वर्षांपेक्षा जास्त काळ उलटल्यानंतरही या नळांना पाण्याचा थेंबही आलेला नाही. त्यामुळे अद्यापही ग्रामस्थांना डोंगरातून अनेक अडचणींचा सामना करत पाणी आणावं लागतंय. महिलांना त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ज्यांना पाणी वाहून आणणं शक्य होत नाही त्यांना पाणी विकत घ्यावं लागतंय.
तर आमच्या गावात किती दिवसापासून हे पाण्याची टाकी बांधली आहे, नळाचे काही पाईपलाईन वगैरे काय एवढं काही पद्धतशीर झालेली नाही आहे आणि परत नळ योजना पण झालेली नाही आहे. पाणी कुकडे पण पाईपलाईन फुटते, कुकडे पण पाणी जाते, त्याच्यामुळे पाण्याचा दुरुपयोग होऊन राहिला आणि आम्हाला पाणी काही भरपूर मिळत नाही, प्यायला पण पाणी नाही आहे. आणि या पाण्याच्या घाण पाण्यामुळे कशा बिमाऱ्या, दूषित पाणी असल्यामुळे बिमाऱ्या पण वाढत आहे.
जलस्वराज्य योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केल्यानंतरही या योजनेतल्या गैरव्यवहारामुळे ही योजना अपूर्ण राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
या योजनेचा गावाला काही एक फायदा नाही, तरी ही योजना ताबडतोब शासनाने त्वरित पूर्ण करावी आणि गावकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा यासाठी आम्ही सी ओ मॅडम तसेच एस डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब या सर्वांना निवेदनं सुद्धा दिलेली आहेत.
पाणी उपलब्ध असूनही या योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी न झाल्यानं पाणी टंचाईचं संकट या गावकऱ्यांना सहन करावं लागत आहे. या संकटातून आपल्याला कोण सोडवणार असा गावकऱ्यांचा प्रश्न आहे.
वनसंवर्धन आणि वन्यजीव संवर्धनाचा वसा घेतलेल्या कार्यकर्त्यांमुळेच वन्यजीव सुरक्षित असल्याचं मत प्रधान मुख्य वनसंरक्षक भगवान यांनी व्यक्त केलं. नागपुरात वनराई फाउंडेशनच्या वतीनं आयोजित वनसंवर्धन पुरस्कारांच्या वितरण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी वन आणि वाईल्ड लाईफ ट्रस्ट ऑफ इंडियाचे मुख्य प्रादेशिक व्यवस्थापक प्रफुल्ल भांबूरकर यांना लक्ष्मीकांत हरकरे स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आशिष देशमुख, वनराईचे गिरीश गांधी उपस्थित होते.
विशेषतः वाघांच्या संर संवर्धन आणि संरक्षणाकरता जे इतक्या वर्ष माझं काम चालू होतं आणि मानसिंगदेव अभयारण्य जे नुकतंच जाहीर जाहीर झालेलं आहे दोन हजार दहामध्ये, तर ते निर्माण होण्याच्या मागे माझी बरीच मोठी भूमिका होती.
मानवी जीवनासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचं महत्त्व लोकांना आपल्या कृतीतून पटवून देणारे वॉटरमॅन आणि ज्येष्ठ भूजलतज्ज्ञ शिरपूर पॅटर्नचे प्रणेते सुरेश खानापूरकर यांना सद्गुरू श्री वामनराव पै जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. खानापूरकरांना मिळालेला हा जीवनगौरव पुरस्कार सद्गुरूंच्या कार्याला मिळालेली जोड आहे असं मत जीवनविद्या मिशनचे आजीवन विश्वस्त प्रल्हाद पै यांनी व्यक्त केलं. समाज प्रबोधनाचा वसा घेतलेल्या सद्गुरू श्री वामनराव पै प्रणित जीवनविद्या मिशनच्या साठाव्या वर्षपूर्तीनिमित्त जीवनगौरव पुरस्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. या सोहळ्याला माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण, माजी मंत्री गणेश नाईक आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञान सेवेचा वापर करून अनेक व्यवहार ऑनलाईन करण्याचं प्रमाण देशभर वाढतंय. यामुळे एकीकडे एका क्लिकवर काम होत असली तरी दुसरीकडे ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वेगानं वाढत असल्याचं चित्र आहे.
आधुनिक जीवनशैलीत इंटरनेट म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातला अविभाज्य घटक. जगाला जवळ आणणारं हे माध्यम आता केवळ माहिती शोधण्यापर्यंत मर्यादित राहिलेलं नाही, तर परस्परांतील संवाद ते ऑनलाईन व्यापारापर्यंत इंटरनेट वापराची व्याप्ती वाढलेली दिसते. केवळ एका क्लिकवर बँकेचे व्यवहार, उत्पादनांची खरेदी विक्री, आर्थिक आणि प्रशासकीय व्यवहार आता ऑनलाईन करण्याचं प्रमाण वेगानं वाढतंय. परस्पर संवादासाठी समाज माध्यमांचा वापरही वाढतोच आहे. ऑनलाईन विवाह नोंदणीच्या संकेतस्थळांचा वापर करून आयुष्याचा जोडीदार निवडणाऱ्यांची संख्याही कमी नाहीच. एका अर्थाने एका क्लिकनं आपलं जग सुकर करणारं हे माध्यम.
असं असलं तरी ते सुरक्षित आहे असं मात्र म्हणता येत नाही, कारण ऑनलाईन व्यवहारांसोबतच गुन्हेगारीही ऑनलाईन होते. ऑनलाईन खरेदी विक्रीच्या व्यवहारांतली फसवणूक, ग्राहकांची माहिती चोरून त्याद्वारे केले जाणारे आर्थिक आणि बँकिंग व्यवहार, खरी ओळख लपवून होणारी आर्थिक आणि भावनिक फसवणूक असं या गुन्हेगारीचं व्यापक स्वरूप आहे. या पुढील काळातील ऑनलाईन व्यवहारांची अनिवार्यता आणि आपण सगळेच पाहत असलेलं डिजिटल भारताचं स्वप्न, या पार्श्वभूमीवर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना रोखणारी आणि नियंत्रित करणारी सक्षम यंत्रणा आवश्यक आहे. त्यासाठी सुरक्षेच्या उपाययोजनांसोबतच सामान्य नागरिकांनाही सायबर साक्षर होण्यासाठी प्रयत्न करायला हवेत.
पुण्याच्या तालविश्व या संस्थेतर्फे बालगंधर्व रंगमंदिरात संगीत विरासत या कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. टेम्पल ऑफ फाईन आर्ट्स इंटरनॅशनलच्या मलेशिया, ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरच्या तालविश्वामध्ये तबलावादन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तबलावादनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर दिल्ली घराण्याचे ज्येष्ठ तबलावादक उस्ताद रशीद मुस्तफा थिरकवा आणि त्यांचे पुत्र आणि शिष्य शारीफ मुस्तफा यांच्यात जुगलबंदी झाली. तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांना यावर्षीचा तालविश्व उस्ताद मेहबूब खानसाहेब मिरजकर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. रायगड जिल्ह्यात पोलादपूरजवळ आंबेनळी घाटात खोल दरीत एक गाडी कोसळून झालेल्या अपघातात दोन जण ठार तर चार जण जखमी झाले. आंबेनळी घाटातून महाबळेश्वरकडे जाताना फोर्ड फिएस्टा या गाडीचा अवघड वळणावर अपघात होऊन सुमारे सहाशे फूट खोल दरीत ती कोसळली होती. तब्बल चोवीस तासानंतर या अपघातातल्या जखमींना दरीतून बाहेर काढण्यात आलं. महाबळेश्वर ट्रेकर्स या संस्थेच्या गिर्यारोहकांनी आणि महाबळेश्वर पोलिसांनी प्रयत्नांची शर्थ करून गाडीतल्या जखमींना आज पहाटे दरीतून वर काढलं. अपघातात मरण पावलेल्या दोघांचे मृतदेह दुपारी वर काढण्यात आले. अपघातग्रस्त नागरिक एकाच कुटुंबातले असून ते बंगळुरूचे रहिवासी आहेत. जखमींवर पोलादपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मोहोळ तालुक्यातल्या वडाचीवाडी गावाजवळ आज पहाटे खाजगी बस आणि तेलाच्या टँकरच्या धडकेत झालेल्या अपघातात दोन्ही वाहन चालकांचा जागीच मृत्यू झाला. बसमधले इतर सहा प्रवासी जखमी झाले आहेत. सोलापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या खाजगी बस चालकाचा गाडीवरून नियंत्रण सुटल्यामुळे विरुद्ध दिशेनं येणाऱ्या टँकरवर जाऊन ही बस धडकली. मृत चालकांची अद्याप ओळख पटलेली नाही. जखमींवर सोलापुरातल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र मोहोळ पोलिसांनी तात्काळ अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
अमेरिकेतल्या दक्षिण आणि मध्यवर्ती भागात झालेल्या वादळात आतापर्यंत एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. या वादळात अनेक इमारती कोसळल्या असून वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. या भयंकर चक्रीवादळानं डल्लास, मिसिसिपी यासारख्या प्रांतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. ताशी तीनशे बावीस किलोमीटर वेगानं हे वारे वाहत असल्याचं अमेरिकेच्या हवामान विभागानं सांगितलं आहे. या वादळामुळे अमेरिकेतल्या तेराशे विमानांची सेवा रद्द झाली आहे. हवामान वृत्त. उत्तर भारतात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. श्रीनगरमध्ये काल उणे एक अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. राज्यात काल नांदेड इथं चार पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. पोलिसांना कायमस्वरूपी घरं मिळवून देण्यासाठी सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. मुंबईत अत्याधुनिक क्रूड डिस्टिलेशन युनिटचं पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते लोकार्पण. वार्षिक एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची बचत अपेक्षित. भारतीय मुस्लिम बांधव कधीही इसिसच्या जाळ्यात अडकणार नाहीत, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांना दृढ विश्वास. देशात रोजगार संधी आणि कौशल्य विकासासाठीच्या धोरणांवर अर्थतज्ज्ञांनी लक्ष केंद्रित करावं, राष्ट्रपतींची सूचना. जेटली यांच्यावरच्या आरोपांप्रकरणी केजरीवाल यांनी माफी मागावी, भाजपाची मागणी. केजरीवाल यांचा माफी मागायला नकार. आणि राज्यात दोन वेगवेगळ्या रस्ते अपघातात चार जण ठार तर दहा जण जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.